हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर सर्वांनाच प्रश्न पडतो की मधल्या भुकेसाठी लहान मुलांना काय द्यायचं, तर आज मी त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेली आहे. तर हे पोटॅटो स्माइली खास तुमच्यासाठी. चला तर मग कसे बनवायचे हे पाहूयात. तर साधारण 3 ते 4 इथे मी आलू उकडून बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. ह्याच वाटीने हे आलू 2 वाटी आहेत, तर त्यासाठी मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच इथे मी जिरा पावडर घेतलेला आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला देखील घालू शकता. मी चाट मसाला स्किप केलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगोदर आपल्याला बिलकुल पाणी घालायचं नाही. जे आलूला पाणी सुटतंय त्याच्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित आपला डो तयार होत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालून पूर्ण बॅटर व्यवस्थित थिक करून घ्यायचं आहे. आतापर्यंत मी पाणी घातलं नव्हतं, तसंच व्यवस्थित मॅश करून घेतलं होतं. तर आता थोडं थोडं पाणी घालून इथे मी डो तयार करून घेतलेला आहे, पाहू शकता. तर आता मी पोटॅटो स्माइली बनवून घेते. सर्वात अगोदर जे आपण बॅटर बनवलेलं आहे त्या बॅटरचा थोडासा पेढा तोडून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल करायचा आहे आणि थोडासा दोन बोटांनी प्रेस करायचा आहे अशा पद्धतीने आणि एकदम आपल्याला गोल बनवायचा आहे. गोल बनवल्यानंतर इथे मी स्ट्रॉ घेतलेली आहे. स्ट्रॉच्या मदतीने या स्माइलीला आपल्याला डोळे काढायचे आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने. आता तोंड काढण्यासाठी काय करायचं आहे, एक चम्मच घ्यायचा आणि चम्मचच्या मदतीने याचा आपल्याला तोंड काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती सुंदर आपली स्माइली तयार झालेली आहे. तर तुम्ही असाच कोणताही शेप देऊ शकता. तर इथे मी सर्व स्माइली बनवून घेतलेली आहे, पाहू शकता. तर साईडला तेलसुद्धा मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल थोडंसं गरम लागायला लागलं की आपली एक एक स्माइली आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायची आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. तर एका बॅचमध्ये जेवढे बसतील तेवढेच घालायचे आहेत आणि दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचे 2 मिनिट मी कमी गॅसवरच ठेवलं होतं. 2 मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट दोन्ही साईडने एकदम खरपूस ही स्माइली तळून घ्यायची आहे. खायला तर खूपच भन्नाट लागते, वरून कुरकुरीत आणि आतून मऊ.
खूप कमी वेळात हा नाश्ता तयार होतो आणि तुम्ही मधल्या भुकेत लहान मुलांना देऊ शकता किंवा पाहुणे रावणे आले त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. खूपच यम्मी होते. तर व्यवस्थित दोन्ही साईडने मी इथे खरपूस तळून घेणार आहे. तर तळतानीच आपल्याला व्यवस्थित तळायचं आहे. जर फुल गॅसवर तळलं तर मध्ये कच्चंच राहतं, त्याच्यामुळे चव बिघडते. तर व्यवस्थित दोन्ही साईडने मी तळून घेतलेलं आहे. आता ही स्माइली एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आणि बाकीची सुद्धा याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे. तर पूर्ण मी तळून घेते. तर हे पाहू शकता इथे मी पूर्ण तळून घेतलेली आहे. आपली भन्नाट अशी स्माइली तयार झालेली आहे. तर तुम्ही याला सॉससोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत देऊ शकता, खूपच यम्मी लागते. तर मग फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.